मेडिकल फील्ड, वैद्यकीय शास्त्र अत्याधुनिक प्रगतीपथावर आहे. सध्या अवेलेबल उपचार पद्धतीद्वारा तो रक्ताचा कर्करोग असो, ब्लड कॅन्सर असो, पूर्णपणे समूळ नष्ट होण्याचे हे आजार नव्वद ते पंच्याण्णव टक्के.
मला पण ए एम एल हा कर्करोग झालेला होता. दोन हजार एकवीस साली ट्रीटमेंट झालेली आहे आणि मी आता सध्या पूर्णतः म, निरोगी आहे.
अडकोन Nanded C M twenty four live news पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेडकरांसाठी आनंदाची बातमी.
तर ज्याला मूल होत नाही अशांसाठी खुशखबर.
मूल न होणाऱ्यास आशा, बाळ होण्याची सुवर्ण संधी.
तर मग उशीर कशाला करताय? आजच संपर्क करा.
डॉक्टर सौ मेघश्री देशमुख कहाळेकर यांच्या
शुश्रूषा hospital, I C S I and test tube baby centre.
Chikhalwadi corner, Nanded.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील एका फंक्शन हॉलमध्ये आहोत आणि या ठिकाणी अ, यशोदा हॉस्पिटल हायटेक सिटी हैदराबादचे डॉक्टर या ठिकाणी गणेश जयशेटेवार आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्यात आली होती. नेमकं पत्रकार परिषदेचं नेमकं कारण काय आहे या याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्यांनी या ठिकाणी अ, रक्तातील कर्करोग याबद्दल बरीचशी माहिती दिलेली आहे. या ठिकाणी बरेचसे चॅनलवर हे प्रसारित देखील झाले आहे. आपण अ, आमच्या C M twenty four live news या चॅनलवरून देखील आपण लाईव्ह पाहिलात, परंतु या ठिकाणी अधिकची माहिती काय आहे ही आपण या ठिकाणी डॉक्टर गणेश जयशेटेवार यांना च- चर्चा करतो. सर नमस्कार. आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेतली होती, यामध्ये बरेचसे आपण रक्तातील कर्करोग याबद्दल माहिती सांगितलं, तर या नेमकं अधिकची काय माहिती सांगणार याबद्दल?
नमस्कार. हा, मी doctor Ganesh Jaishetwar, senior hematologist, bone marrow transplant specialist, Yashoda hospital hi tech city येथे कार्यरत आहे. मी मूळचा धर्माबाद, नांदेड जिल्हा अ, अ, माझं मूळचं गाव आहे आणि आज जागतिक कर्करोग दिनानिमित्त आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली होती यशोदा हॉस्पिटलतर्फे. सो रक्ताचे कुठल्याही प्रकारचे आजार असो, रक्ताचे कर्करोग, रक्ताचे रक्तहीनता, aplastic anemia, thalassemia, sickle cell anemia, ह्या सगळ्या आजारावर अत्याधुनिक चिकित्सा पद्धतीद्वारे नव्वद ते पंच्याण्णव टक्के सक्सेस रेट आहे. आज आपल्या इथे नांदेड जिल्ह्यातले अनेक कम्प्लिटली ट्रीटमेंटद्वारा क्युअर झालेले अ, अ, नागरिक आज आपल्या समोर उपस्थित होते. अ, जसं जे आपण बघतो त्याच्यावर आपला विश्वास असतो ह्या म्हणीप्रमाणे ह्या सर्व पत्रकार परिषदेचा उद्देश हे आहे की बऱ्याच वेळा रक्ताचे कर्करोग किंवा रक्ताचे गंभीर आजार आपण ऐकतो आणि जनसामान्यामध्ये असा गैरसमज आहे की हे आजार कधी ठीक न होणार आहेत आणि हे रुग्ण असे सफर होऊन यांना जास्त आयुष्य नसतं. हा चुकीचा समज आहे.
अ, व्यवस्थित चिकित्सा घेतल्यानंतर हे र- हे अशा प्रकारचे पूर्ण आजार पूर्ण होण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर आपल्या मराठवाड्यातील, मुख्यतः नांदेड जिल्ह्यातील सर्व रुग्णांनी कुठल्याही प्रकारचा रक्त आजार, रक्ताचा कर्करोग असल्यास अ, त्याच्या त्याच्याशी संदर्भित स्पेशालिस्ट डॉक्टरांशी सल्ला घ्यावा आणि या आजारावर पूर्णपणे मात करावी, ही ही आपल्या सर्वांना एक पॉझिटिव्ह राहण्याची माझी विनंती.
या ठिकाणी असं म्हणतात की एखाद्या अ, विशिष्ट आजार असेल छोटा मोठा, तो दुरुस्त होऊ शकतो. अ, म्हणजे कॅन्सरमध्ये देखील एखादा जर समजा अवयवाचा कॅन्सर असेल तर तो अवयव काढून टाकला, दुसरा टाकला, त्या ठिकाणी कॅन्सर बरा होऊ शकतो. परंतु रक्त एक असा आहे की ती पूर्ण काढता येत नाही किंवा साधारण माणसाला ते झेपत देखील नाही. तर रक्तात कॅन्सर झाला की एक खेड्यामध्ये म्हण आहे, रक्तात कॅन्सर झाला म्हणजे तो गेला, संपला, तो नाहीसा झाला, तो आपल्यातून गेला, असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. याबद्दल तुम्ही जनसामान्याला काय सांगणार?
सो बेसिकली मेडिकल फील्ड, वैद्यकीय शास्त्र अत्याधुनिक प्रगतीपथावर आहे. सध्या अवेलेबल उपचार पद्धतीद्वारा तो रक्ताचा कर्करोग असो, ब्लड कॅन्सर असो, पूर्णपणे कम्प्लीट क्युअर, कम्प्लीट त्याला अ, समूळ नष्ट होण्याचे हे आजार नव्वद ते पंच्याण्णव टक्के शक्यता असल्यामुळे अशा आजाराच्या रुग्णांनी जनसामान्यामध्ये असलेल्या गैरसमजावर लक्ष न देता पॉझिटिव्हली धैर्याने पुढे येऊन ह्या आजारावर मात करणे हेच सगळ्यात महत्वाचं अ, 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 त्यांच्या त्यांच्यासाठी आणि त्यांच्या परिवारासाठी असावं.
आपल्या हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत आपण कर्करोगाचे आपण पेशंट किती आपण अ, आले होते आपल्याकडे आतापर्यंत?
दहा हजारापेक्षा जास्त रक्ताच्या कॅन्सरचे रुग्ण ट्रीट केलेले आहेत. पाचशे पेक्षा जास्त बोन मॅरो ट्रान्सप्लांट केलेले आहेत यशोदा हॉस्पिटल येथे. सो हे आणि हे नव्वद ते ब्याण्णव टक्के रुग्ण पूर्णपणे बरे झालेले आहेत.
या ठिकाणी आपल्यासोबत अनेक डॉक्टर किती आहेत, त्यानंतर आपला या रक्ताच्या कॅन्सर विषयी किंवा रक्ताचे जे कर्करोग आहे याविषयी काय अनुभव, कशा प्रकारे सांगाल? किती दिवसाचा आपला अनुभव?
मी मागच्या तेरा वर्षामध्ये यशोदा हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. माझं सगळ्यात अ, म्हणजे एक अ, गोष्ट माझ्या लक्षात आलेली आहे मागच्या तेरा वर्षात, मुख्यतः मराठवाड्यातून नांदेड जिल्ह्यातले जे रुग्ण आहेत ते अशा अ, गैरसमज आणि ह्याच्या ह्याला बळी पडून ते आपली ट्रीटमेंट मध्येच थांबवून ट्रीटमेंट कम उपचार पूर्ण न करता अ, आपल्या ट्रीटमेंटला मध्येच अ, रोखून आपल्या जीवास अ, अ, घात करून घेतात. हे चुकीचा समज आहे. विशिष्ट आणि योग्य चिकित्सा केल्यास हे आजार पूर्णपणे बरे होण्याचे आहे. हे हा मुख्य मेसेज, ही माहिती जनसामान्यापर्यंत पोहोचणे गरजेची आहे. आज हार्ट अटॅक आपण म्हणतो, एकेकाळी दहा पंधरा वर्षापूर्वी हार्ट अटॅक म्हणजे मृत्यू अशा समज होतो. पण आज नांदेडमध्ये अत्याधुनिक कॅथलॅब आहेत. हार्ट अटॅकचे नव्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के रुग्ण पूर्णपणे बरे होतात. तशाच प्रकारे रक्ताच्या आजाराचे, रक्ताच्या कर्करोगाचे, ब्लड कॅन्सरचे रुग्ण पण बरे होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे. सो अशा आमिषाला बळी न पडता अशा प्रकारे आजार असणाऱ्या रुग्णांनी किंवा आजूबाजूच्या आपल्या ठाऊक असणाऱ्या आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या कम्युनिटीमध्ये जे आहेत त्यांना धीर देऊन त्यांना योग्य तो उपचार आणि सल्ला देणे, माहिती देणे हे महत्वाचं आहे.
या ठिकाणी माझा दुसरा प्रश्न असा होता की या ठिकाणी कर्करोग म्हटल्यानंतर कॅन्सर, कॅन्सरचा कर्करोग म्हटल्यानंतर साधारण जी आपल्या नांदेड परिसरातील असेल ही जी बातमी पाहत आहेत त्यांना परवडण्यासारखा आहे का, जेणेकरून त्या साधारण प जनतेला देखील परवडेल? तर याकरता बजेट, कारण कोणतीही बिमारी म्हटल्यानंतर पहिल्यांदा बजेट बघावं लागतं. शेवटी कोणी शेत विकल, घर विकल, परंतु त्याच्याकडे विकायला पाहिजे तरी शेवटी किती पैसे लागू शकतात की जेणेकरून हा याला प्रक्रिया करू शकतो, ही ट्रीटमेंट घेऊ शकतो?
हे हे जे अत्याधुनिक चिकित्सा पद्धती आहे थोडी खर्चिक आहे डेफिनेटली, पण खर्चाचं प्रमाण वर्षेवर कमी होत आहे, कारण सेंटर्स आणि तज्ज्ञ यांची संख्या पण वाढत आहे. सध्या बोन मॅरो ट्रान्सप्लांट करण्यासाठी साधारणपणे, आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट मध्ये पण विविध प्रकार असतात. स्वतःच्या स्टेम सेलचे ऑटोलॉगस ट्रान्सप्लांट दहा लाख खर्च होतो, full match bone marrow transplant पंधरा ते वीस लाख खर्च होतात, half match bone marrow transplant वीस ते पंचवीस लाख खर्च होतात. सो विविध प्रकारच्या चिकित्सा पद्धतीनुसार त्याचा खर्च हा त्याच्यावर निर्धारित असतो.
या ठिकाणी आपण वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च म्हटलात, परंतु या ठिकाणी जे ग्रामीण भागातील असतील, गरिबी दारिद्र्यखालचे असतील, त्यांच्याकडे पंचवीस हजार देखील नसतात, पंचवीस लाख तिथं खूप दूरची गोष्ट आहे. तर याकरता शासनाने काही यामध्ये काही सवलती दिल्यात का, जशा की प्रत्येक बिमारीवर शासनाने विविध प्रकारचे पॉलिसी असेल, त्यानंतर विविध स्कीम दिल्यात, तर यामध्ये काही आहे का शासनाची की जेणेकरून त्या शासनाचा लाभ घेऊन, जसं पिवळं कार्ड असेल, राशन कार्ड, त्याच्यावर वगैरे स्कीम असतात, तसं
येस, शासनाने बऱ्याचशा योजना अवलंबित केलेल्या आहेत. रक्त कॅन्सर किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट मध्ये पण त्याचा उल्लेख आहे, पण त्या आता हळूहळू वाढत आहेत. आतापर्यंत काही विशिष्ट कर्करोगावर योजना होत्या, ब्लड कॅन्सर मध्ये पण भविष्यामध्ये येण्याची शक्यता आहे.
सध्या तरी नाहीच.
नाही.
या ठिकाणी आपण हॉस्पिटलला येण्यासाठी आपला नंबर वगैरे किंवा जे पेशंट आहेत त्यांना तुमच्याशी संपर्क साधण्यासाठी कशा प्रकारे द्याल?
सो आज प्रत्येक व्यक्तीकडे, तो शिक्षित असो अशिक्षित असो, स्मार्टफोन, मोबाईल फोन्स आहेत. या मोबाईल फोनद्वारे जागतिक कुठलीही माहिती आपण साध्य करू शकतो. सो ब्लड कॅन्सर चांगला तज्ज्ञ किंवा यशोदा हॉस्पिटलमधले ब्लड कॅन्सर चांगले तज्ज्ञ डॉक्टर गणेश जयशेटवार, ही तुम्ही गुगलमध्ये माहिती टाईप केली की तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर, कुठे यायचं, कसं यायचं, कधी यायचं, ही सगळी माहिती अवेलेबल असेल. तर आमच्या हैदराबाद म्हणजे नांदेड या शहरामध्ये पण यशोदा हॉस्पिटलचं एक मेडिकल सेंटर पण आहे, जेथे आपण अ, अ, या सल्ला अ, किंवा त तज्ज्ञांचा सल्ला आपण घेऊ शकता. डॉक्टर गणेश जयशेटवार दर महिन्याच्या अ, अ, नांदेडमध्ये पहिल्या बुधवारी येतात नारायणा हॉस्पिटल आणि यशोदा क्लिनिकमध्ये. तर ज्या रुग्णांना इथे सल्ला घ्यायचा असेल ते येऊन माझ्यासोबत अ, सल्ला मसलत करू शकतात.
सर, महत्वाचा राहिला प्रश्न, या ठिकाणी कर्करोग होऊ नये याकरता आपण काय काळजी घ्यायला पाहिजे?
कुठल्याही आजाराचा प्रिव्हेन्शन आपण म्हणतो, होऊ नये म्हणून घ्यायची काळजी, एक हेल्दी लाईफस्टाईल, जेवढं होईल तेवढं स्ट्रेस कमी घेणे, रोज नियमित सात तास किमान अ, निद्रा घेणे, नियमित अ, व्यायाम आणि अ, सकस आणि पोषक आहार, अ, या सगळ्या गोष्टी, योगा, प्राणायाम, ह्या सर्व गोष्टींनी जसे बाकीचे रोग पण आपण बऱ्याच अंशी अ, टाळू शकतो, तसे रक्ताचे कर्करोग किंवा कुठल्याही अ, अ, शरीरातले सगळ्या सर्व प्रकारचे कर्करोग आपण बऱ्याच अंशी नियंत्रित ठेवू शकतो.
जसं अटॅकची बिमारी आहे, इतर बिमारी आहे, ते तीस चाळीस पंचवीसच्या नंतर येतात, तर या ठिकाणी जी कर्करोग आहे या बिमारीला काही कालावधी आहे का किंवा की काही वयोमर्यादा आहे का की वय या वयामध्ये येऊ शकते?
सो कर्करोगाचे विविध प्रकार आहेत. काही कर्करोग जसे ए एल एल हे मुख्यतः दहा वर्षाखालील लहान अ, मुलांना अ, स- स- दिसणारा कर्करोग आहे. तशाच प्रकारे ए एम एल मुख्यतः पन्नास साठ वर्षाच्या वर अ, दिसणारा, आढळणारा अ, हा रोग आहे. लिम्फोमा हा ब्लड कॅन्सर, त्या हॉजकिन्स लिम्फोमा तरुणामध्ये येतो, नॉन हॉजकिन्स लिम्फोमा वयस्क लोकांमध्ये मुख्यतः अ, दिसतो. मल्टिपल मायलोमा पन्नास साठ वर्षाच्या वयावरील व्यक्तींना दिसतो. सो अशा वेगवेगळ्या वयामध्ये वेगवेगळे आजार आपल्याला अ, अ, जास्तपणे मुख्यतः अ, दिसण्याची शक्यता असते.
या ठिकाणी आज डॉक्टर गणेश जयस्वाल सरांसोबत या ठिकाणी सुनील वाघमारे सर देखील आहेत. त्यांनी देखील अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी पत्रकारांना माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे देखील आपण या ठिकाणी थोडे दोन मिनिटांमध्ये त्यांचं मनोगत ऐकणार. सर, काय सांगणार आजच्या?
मी मी डॉक्टर सुनील वाघमारे. मला पण ए एम एल हा कर्करोग झालेला होता. दोन हजार एकवीस साली ट्रीटमेंट झालेली आहे आणि मी आता सध्या पूर्णतः म, निरोगी आहे. तरी मी सर्व प्रेक्षकांना हे सांगू शकतो इच्छितो की हा कर्करोग निदान झाल्यानंतर व्यवस्थित उपचार केल्यानंतर हा शंभर टक्के बरा होतो. तरी लोकांनी न घाबरता ताबडतोब त्याच्यावर ट्रीटमेंट घ्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
सुनील वाघमारे सरांनी तर अतिशय चांगली माहिती सांगली. या ठिकाणी आपण प्रॅक्टिकली पाहू शकता की या ठिकाणी रक्तातील जो कर्करोग आहे तो झाल्यावर देखील आज त्यांनी डॉक्टर आहेत. सर, आपला कधी झाला होता पुणे?
दोन हजार एकवीस.
एकवीस मध्ये झाला होता आपला एक म्हणजे लेवल याला किती दिवस लागले?
अ, नऊ महिने.
नऊ महिने.
हा.
नऊ महिन्यामध्ये आपला कर्करोग
हा. दोन हजार एक मे दोन हजार एकवीसला डायग्नोज झालं. अ, सप्टेंबर अ, मध्ये माझं चौदा सप्टेंबरला ट्रान्सप्लांट झालं आणि मी माझ्या कामावर अ, मार्च दोन हजार बावीसपासून परत कामावर रुजू झालो.
देखील, अ, यशोदा हॉस्पिटलमध्येच
यशोदा हॉस्पिटलमध्ये डॉक्टर गणेश जयस्वाल सर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण ट्रीटमेंट माझी कंप्लीट झाली.
या ठिकाणी अशा प्रकारे आपण पाहिलात, या ठिकाणी आज कर्करोग झालेला आपण व्यक्तीमध्ये रक्ताचा कॅन्सर झाला की माणूस अ, राहत नाही आपल्यामध्ये किंवा जात होतो, हे होतं. तर या ठिकाणी आपण प्रत्यक्ष पाहू शकतो, या ठिकाणी प्रात्यक्षिक आपल्या समोर आहे. या ठिकाणी डॉक्टर सुनील वाघमारे सर यांना देखील कर्करोग झाला होता, परंतु यांनी हार न मानता या ठिकाणी त्यांनी यशोदा हॉस्पिटल येथील हायटेक सिटी हैदराबाद येथील डॉक्टर गणेश जयस्वाल सरांशी संपर्क साधला आणि त्यांनी आज या ठिकाणी त्यांचा देखील दवाखाना आहे, त्यांनी देखील ते एक अ, क्लिनिक चालवतात. त्यांनी देखील आपण पहा या या ठिकाणी कशा प्रकारे आपण पाहतात की कर्करोग झाल्यानंतर माणूस हा ज- जिवंत राहू शकतो आणि ट्रीटमेंट घेऊन आपल्या सामान्य जनतेसारखा होत ठेवेल. या ठिकाणी अशा प्रकारे डॉक्टर गणेश जयशेटेवार यांनी अ, रक्तातील कर्करोग याविषयी माहिती सांगितली. नक्कीच आपल्याला या आजच्या पत्रकार परिषदेची जी सरांनी माहिती दिली ते कामाला येईल. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.